पुणे जिल्ह्याचं नाव घेते उठता बसता ग सईबाई, घेते उठता बसता उठता बसता उठता. माझ्या हृदयात आंबेगावाचा रसता ग सईबाई, आंबेगावाचा रसता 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 रसता. आमच्या साहेबांचं कौतुक आज सांगते तुम्हाला हो सईबाई, आज सांगते तुम्हाला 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 तुम्हाला. दिलीप वळसे पाटील आंबेगावाची शान ग सईबाई, आंबेगावाची शान बैशान ग शान बैशान. त्याच्या जोडीला उभा भीमा शंकर कारखाना अभिमान ग सईबाई, कारखाना अभिमान अभिमान ग मान बैमान. डिंबे धरणाचं पाणी जसं गुळावानी ग्वाड ग सईबाई, जसं गुळावानी ग्वाड बाई ग्वाड ग ग्वाड बाई ग्वाड. लागून गेलं साऱ्या जनतेला याड ग सईबाई, साऱ्या जनतेला याड बाई याड ग याड बाई याड. आंबेगावात काय वाजत गाजात ग सईबाई, काय वाजात गाजात वाजात गाजात वाजात. अवसरीचं इंजिनिअरिंग कॉलेज साऱ्या राज्यात वाजात ग सईबाई, साऱ्या राज्यात वाजात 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 वाजात. संकटकाळी आदिवासी बांधवांना दिला मदतीचा हात ग सईबाई, दिला मदतीचा हात बै हात ग हात बै हात. अमेरिकेत येते साहेबांची आठवण ग सईबाई, येते साहेबांची आठवण आठवण गवन आठवण. वळसे पाटलांचं आहे आमच्या घड्याळ निशान ग सईबाई, घड्याळ निशान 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 निशान. डिंबे धरणाचं पाणी शिरूर तालुक्याला गेलं ग सईबाई, शिरूर तालुक्याला गेलं बाई गेलं ग गेलं बाई गेलं. एवढं नियोजन दिलीप पाटलांनी केलं ग सईबाई, आमच्या दिलीप पाटलांनी केलं बाई केलं ग केलं बाई केलं. आमच्या साहेबांनी केल्या कीर्तिया फॅट ग सईबाई, केल्या कीर्तिया फॅट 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 फॅट. डिंबे धरणाच्या पाण्याने आलं ऊस टमाट बटाट ग सईबाई, आलं टमाट बटाट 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 बटाट. वळसे पाटलांनी केल्या आहे कीर्ती महान ग सईबाई, केल्या कीर्ती महान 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 महान.
करोनाच्या काळात गरिबांना दिला मदतीचा हात ग सईबाई, दिला मदतीचा हात बाई हात ग हात बाई हात. हिरडा नुकसान भरपाईनी दिली शेतकऱ्यांना ताकद सईबाई, दिली ताकद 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 ताकद. वळसे पाटलांनी केली काम 1660 ग सईबाई, केली 1660 बाई 60 ग 60 बाई 60. भीमाशंकर भक्त निवास भरतो काठोकाठ ग सईबाई, भरतो काठोकाठ बाई काठ ग काठ बाई काठ. आंबे गावात काय जनतेनं पाहिलं ग सईबाई, काय जनतेनं पाहिलं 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 पाहिलं. मंचर गावात क्रीडा संकुल उभारीलं ग सईबाई, क्रीडा संकुल उभारीलं उभारीलं गरील उभारीलं. गोरगरिबांसाठी रुग्णालय सुरू केलं ग सईबाई, उपजिल्हा रुग्णालय सुरू केलं बाई केलं ग केलं बाई केलं. आया ओ बाया हो तुम्ही करा निर्धार पक्का हो सईबाई, तुम्ही करा निर्धार पक्का बाई पक्का ग पक्का बाई पक्का. घड्याळाच्या निशाणावर तुम्ही मारा हो शिक्का बाई शिक्का ग शिक्का बाई शिक्का. नमस्कार, मी माधुरी श्रीकांत पवार. माझं माहेरचं नाव माधुरी रामदास वळसे आणि मी निरगुडसर ह्या गावची. तर मी सातवीत असल्यापासून आमच्या साहेबांचा म्हणजे माननीय आमदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा मी सातवीत असल्यापासून प्रचार करत होते. आणि आता मी अमेरिकेत आहे, त्याच्यामुळे मला जी खंत आहे की आता मला त्यांचा प्रचार करता येणार नाही. पण मला जो प्रचार करता येणार नाही तर त्याच्या बदल्यात मी माझ्या शब्दांमध्ये मी थोडंसं सगळ्यांना विनवणी केलेली आहे की प्लीज तुम्ही आमच्या साहेबांना वोट करा. आणि मला याची नक्कीच थोडीशी खंत आहे की मला ह्यावेळेस साहेबांचा प्रचार करता येणार नाही. आणि माझं लग्न झालं होतं तरीसुद्धा मी प्रचाराला जात होते, त्या मला गोष्टीची आवडही होती. आणि आमच्या ज्या साहेबांचं काम आहे ते खूपच महान आहे आणि त्या गोष्टीचा मला खूप सार्थ अभिमान आहे. आणि तुम्ही किती लोकांनी किती हल्ला केला तरी आमच्या साहेबांचा खूप असा मजबूत किल्ला आहे आंबेगावमध्ये. आणि ही सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही आमच्या साहेबांना नक्की वोट करा. धन्यवाद.